कराड मतदार संघ आणि या मतदारसंघाबद्दल सांगायचं तर बाबा विरुद्ध बाबा अशी लढत या मतदारसंघात होतीये. पृथ्वीराज चव्हाण जे आहेत ते आणि त्यांच्या समोर आहेत अतुल भोसले, दोघेही बाबा म्हणून या मतदारसंघात प्रचलित आहे. आणि या ठिकाणी पाहिलं तर काँग्रेसचं पारडं जड दिसतंय, त्यामुळे संभाव्य उमेदवार आमदार इथले कोण असणार?
अगदी आपण तेच पाहूया तिथं की कराड दक्षिणचा संभाव्य आमदार नेमका कोण असेल. कराड दक्षिणमध्ये अतुल भोसले हे संभाव्य आमदार म्हणून इथं दिसत आहेत, तर पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसकडून निवडणूक लढवत होते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा मात्र कराड दक्षिणमध्ये पराभव होऊ शकतो अशी शक्यता इथं दिसते आणि संभाव्य आमदार म्हणून अतुल भोसले यांचं नाव आता आघाडीवर आहे. अतुल भोसले कराड दक्षिण मधून विजयी होऊ शकतात अशी माहिती आपण इथे समोर आलेली आहे. एक्झिट पोलचे आकडे जे आहेत ते आपण बघतोय. कराड दक्षिणचा संभाव्य आमदार अतुल भोसले असू शकतात.